ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नृसिंहवाडी परिसरातील लॉजवर प्रतिष्ठित लोकप्रतिनिधी रंगेहात सापडला. नृसिंहवाडी कुरुंदवाड परिसरात दिवसभर रंगली चर्चा. नृसिंहवाडी परिसरातील लॉजवर सात गावातील प्रतिष्ठित लोकप्रतिनिधीला जयसिंगपूर उपविभागीय पोलीस कार्यालयाच्या पथकाने रंगेहात पकडल्याची चर्चा गुरुवारी दिवसभर नृसिंहवाडी कुरुंदवाड परिसरामध्ये रंगली होती.
नृसिंहवाडी परिसरामध्ये असणाऱ्या काही लॉजमध्ये इतर व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. जयसिंगपूर उपविभागीय पोलीस कार्यालयातील प्रथम नृसिंहवाडी येथील लॉज व यात्री निवासमधील रजिस्टर तपासणी करण्याकरिता आले होते अशी चर्चा असून याप्रसंगी कृष्णा नदीपलीकडील सात गावांमधील ग्रामपंचायतमधील एक प्रतिष्ठित लोकप्रतिनिधी या ठिकाणी रंगेहात एका महिलेशी लगट करत असल्याप्रकरणी पोलिसांच्या हाताला लागला असल्याची चर्चा आहे. मात्र शिरोळ पोलिसात याबाबत गुन्हा दाखल झाला आहे की नाही याची चौकशी केली असता शिरोळ पोलिसांमध्ये गुरुवारी दुपारपर्यंत गुन्हा दाखल झाला नसल्याची माहिती शिरोळ पोलिसांकडून मिळाली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.